अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 7145.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मी फार specific Parli Vaidyanath thermal power स्टेशनच्या 1, 2, 3, 4, 5 संचाच्या आणि चालू असलेल्या 6, 7, 8 या संचाबाबतीत प्रश्न विचारले होते. अध्यक्ष महाराज, पहिल्याच प्रश्नात असं सांगितलं गेलंय उत्तरामध्ये की नववा संच याची कुठेही केंद्राकडे परवानगी मागण्यात आलेली नाही किंवा याबाबत कसलाही नवीन संच चालू करण्याच्या बाबतीत शासन स्तरावरती कारवाई नाही. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस संच क्रमांक 1, संच क्रमांक 2, संच क्रमांक 3, संच क्रमांक 4, संच क्रमांक 5 ह्यांची मर्यादा संपल्यामुळं स्क्रॅपमध्ये टाकले, त्याच वेळेस MERCने नववा संच देण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र निर्मितीला सुचवलेलं होतं. त्यामुळं आमची मागणी आहे की 5 संच बंद झाले, त्यामुळं अप्रत्यक्षपणे परळी वैद्यनाथ आणि परिसरातल्या अगदी गंगाखेड असेल, सोनपेठ असेल, या सगळ्या परिसरामध्ये जो अप्रत्यक्ष रोजगार होता त्याच्यावरती फार मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळं नवव्या संचाची या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि नववा संच देताना जे उत्तरामध्ये दिले गेले की पाणी नाही आहे. अध्यक्ष महाराज, लोणी सांगवी हे बॅरेज झालं, या बॅरेजवरून थर्मल पॉवर स्टेशनला पाणी आणण्यासाठी हे बॅरेज झालं. हे बॅरेज 2008ला मंजूर झालं. आत्ता 15-20 दिवसात त्याचं काम पूर्ण होईल. ते पाणी सुद्धा या ठिकाणी थर्मल पॉवर स्टेशनला मिळेल. आत्ता 17 LMT पाणी अगदी काही दिवसामध्ये जे नगर परिषदेचा सेवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे त्या प्लांटमधून सुद्धा वापरण्यासाठी थर्मलला पाणी मिळू शकतं. दुसऱ्या ह्यांनी उत्तरामध्ये दिलंय की कोळसा महाग पडतो, तर यामध्ये माझी एवढीच विनंती आहे की जसं इतर थर्मल पॉवर स्टेशनला WCL कडनं आणि MCL कडनं कोळसा घेतला जातो, तसाच परळी औष्णिक केंद्राच्या संचासाठी कोळसा जर घेतला तर ते कोळसा सुद्धा स्वस्त पडू शकतो. त्यामुळं नववा संच सुद्धा फिजिबल आहे. तुम्हाला जागा घ्यायची गरज नाही, कारण 6वा, 7वा आणि 8वा संचाची भूसंपादन करत असताना नवव्या संचासहित भूसंपादन केलेलं आहे. त्यामुळे तिथला EPC असेल, तिथं वॉटर प्रोसेस असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज जागा उपलब्ध आहे. त्यामुळं एकीकडं 5 संच बंद करत असताना MERCने न्याय द्यावा त्या भागासाठी म्हणून नववा संच मंजूर केला, तो आज कुठेही शासन स्तरावरती मंजुरीसाठी नाही. त्यामुळं नववा संच मंजूर करावा ही माझी पुन्हा एकदा या ठिकाणी सदनामध्ये आपल्या मार्फत मागणी आहे. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं आहे की या जागेवर आम्ही सौर ऊर्जा करू. अध्यक्ष महाराज, जे 5 प्लांट आज निष्कासित करण्यात आले त्या 5 प्लांटची जागा फक्त 78 हेक्टर आहे. त्यातली 30 हेक्टर जागा ही एक शरायू नावाच्या कंपनीला, म्हणजे निर्मितीच्या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प करते आहे आणि त्या कंपनीला 30 हेक्टर दिली, त्या 30 हेक्टरवर ते फक्त 20 मेगावॉट वीज निर्मितीच करणार आहे. म्हणजे एकीकडे आम्ही 650 मेगावॉटचा 9 क्रमांकाचा संच, ज्याची आज शासन स्तरावर कुठल्याही प्रकारे मान्यता देण्याची तयारी नाही, ते गमावला आणि दुसरीकडे मात्र सौर ऊर्जेच्या बाबतीतही आम्हाला आमच्यावरती जागा असताना अन्याय होतोय. अध्यक्ष महाराज, आज हजारो एकर जमीन ही निर्मितीची परळी आणि परळी परिसरामध्ये थर्मल पॉवर स्टेशनसाठी घेतलेली आहे. जमिनीचा खर्च नाही, पाण्याचा खर्च नाही, खर्च आहे कोळशाचा. त्यामुळं याबाबत या नवव्या संचासोबत उर्वरित जमीन जी आहे, ज्याला 1 रुपया सुद्धा खर्च लागणार नाही, त्या जमिनीवर सुद्धा सोलार उभं करावं, ही एक विनंती आहे. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला स्पेसिफिक सांगतो की आज 6, 7, 8 सुद्धा जो संच चालू होतो, वर्षातून किती दिवस चालू होतो हे आपल्याला माहिती, कारण हा MOD मध्ये आहे. आता MOD मध्ये गेल्यामुळं स्वाभाविकच ज्यावेळेस आमचा नंबर लागेल त्यावेळेस आमचा थर्मल चालू होतो. अशा परिस्थितीमध्ये परळी औष्णिक विद्युत केंद्राचे हे तिन्ही संच MOD मधून काढावेत ही माझी विनंती आहे आणि हे माझं अपील सुद्धा MERC मध्ये या ठिकाणी चालू आहे. जर आपल्या निर्मिती विभागाने याबाबत पॉझिटिव्ह से दिला तर MOD मध्ये परळीचं थर्मल पॉवर स्टेशन सुद्धा येऊ त्यातनं निघू शकतं आणि 12 महिने ते चालू शकतं, पूर्ण क्षमतेने चालू शकतं. या 3 प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महाराज या ठिकाणी पाहिजे.